भव्य मेळाव्यानिमित्त उपस्थित असलेले आपल्या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, महायुतीचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार, भारत राज्याचे नामदार संजय भाऊ बनसोडे साहेब, त्याचबरोबर आपल्या लातूर मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष असे खासदार शृंगारे साहेब, त्याचबरोबर माजी मंत्री या लातूर जिल्ह्याचे तडफदार आमदार, महाराष्ट्र राज्याचे माजी आमदार संभाजी पाटील निलंगेकर, पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेब, आमच्या पक्षाचे मंत्री, तर माफी मागतो, मला इथली शिस्त थोडी बदलावं लागणार आहे.
मागून करा ना.
मला 2 दिवसात काही शिस्त शिकली नाही अजून. पुन्हा सर्वांचीच व्यासपीठावर असलेल्या सर्वच नेत्याची माफी मागून उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, गेल्या शनिवारी मी आणि अर्चनाताई आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. एक दिशा गेल्या 10 वर्षापासून मोदी साहेब या देशाला आणि या राज्याला, या देशातल्या सर्व जनतेला सर्वांगीण विकासाची, सर्व साथ साथ सबके साथ, मग कशाच्या माध्यमातून कसं शक्य आहे ते?
कुठला साथ, कसला साथ? रोजगाराला रोजगार निर्मिती करून दिलेली आहे, शेतकऱ्याला शेतकऱ्याची निर्मिती करून दिलेली आहे, व्यापारात प्रगती केली आहे, उद्योगात प्रगती केली आहे, शिक्षणात प्रगती केली आहे. माझ्या सांगण्याच्या मागील उद्देश 13व्या नंबरचा भारत 5व्या नंबरला नेण्या, भविष्यात 3ऱ्या नंबरला नेण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वात, ज्याची मान आणि स्वाभिमान आपल्याला वाटावं, प्रत्येक नागरिकाला या राज्यातल्या या देशातल्या मान उंचावेल असे काम गेल्या 10 वर्षात त्यांनी केलेलं आहे. राहिला प्रश्न, मी 40 वर्ष झालं काँग्रेसमध्ये काम केलंय, आमच्या काही नेत्याबरोबर काम केलंय, शिवराजजी पाटील साहेबाबरोबर काम केलंय, निलंगेकर साहेबांशी काम केलंय, विलासरावजी सोबत काम केलंय, अशोकरावजी बरोबर काम केलंय, पदमसिंह पाटलाबरोबर काम केलंय. काम करत असताना एक उंची, एक नेतृत्व पक्षाच्या कार्यकर्त्याला घेऊन चालणं आणि सन्मान देणं हे त्यांचं काम होतं आणि त्यांनी करत होते. अलीकडच्या काळात काय झालं, एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली पक्षाची. आपण आणि आपले मुलं, आपले भाऊ, आपले चुलते, एकीकडे काम चालू आहे, दुसरीकडे चालू आहे दुसऱ्या चुलत्या पुतण्याचा. एक देशाचं नेतृत्व करते पवार साहेब, एक राज्याचं नेतृत्व करते अजितदादा पवार साहेब. दुसरे आमचे चुलते पुतणे आहेत, एक आमच्या ग्रामपंचायत आणि सरपंच आणि चेअरमनची, कुठे गेले आमचे तिरुके साहेब, चेअरमन कसं पाडता येईल पाहतात आमचे चुलते. एकदम देशाचं नेतृत्व, इथं एक आमचे चेअरमन पाळायसाठी काम करते. दुसरे पुतणे आहेत, त्यांना वेळ नाही कार्यकर्त्यासाठी, त्या पक्षातल्या कार्यकर्त्यासाठी, आपल्या मतदारासाठी वेळ नाही, त्यांची अडचण नाही. एवढं वजन घेतलं की 10 किलो वजन असलं तर 100 किलो घेऊन हिंडायला लागलं. त्यांच्याकडे पक्षासाठी वेळ नाही, पक्षातल्या कार्यकर्त्यासाठी वेळ नाही. आमच्यासारख्या आम्ही त्यांच्या वडिलासोबत काम केले, चुलत्यासोबत काम केले, त्यांच्यासोबत केले, पूर्व ताकदीशी काम केले. असं नाही साहेब, प्रत्येक वेळेस खेचून आणले काँग्रेसच्या ताब्यात उदगीरचे नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा परिषद असेल, हे खेचून आणून नेतृत्व त्यांचं मान्य केले. कुठलं आम्ही त्यांना भ्रष्टाचार केले नाही, कुठलं मागणी केली नाही ना कुठलं नाही. असे शेकडो सभा केले. ही सभा काही नाही आहे आमच्या साहेब, छोटी आहे साहेब, 2 दिवस वेळ मिळाल्यामुळे केलंय, त्याच्यापेक्षा 4 पट मोठी पुढच्या वेळेस करून दाखवतो. आता मला कळालेलं आहे. सांगण्याच्या मागायला तात्पर्य हे आहे, जिथं दिशा नाही, दृष्टी नाही, जे लोक काँग्रेस पक्षात राहून बीजेपीला साथ द्यायचं ठरवलं तर आम्हीच बीजेपीत गेलो तर काय गेलो म्हणून आम्ही आलो.
मला भैयाने अतिशय सुंदर भाषण केलं परवा. संभाजी भैयांनी सांगितलं की शिवराज पाटलाला, ज्या पाटलांनी विलासरावजीला आमदार केलं, जे आज माहितीसाठी सांगतो साहेब, विलासरावजीला तिकीट नव्हतं, शिवाजीराव नाळे साहेबाला तिकीट होतं आणि त्यावेळी शिवाजीराव निलंगेकरनी दिलं होतं. ते कॅन्सल करून शिवराज पाटलांनी विलासरावजीला द्यायला आलो. हे सर्वात माहिती राहून सांगतोय हे त्यावेळेस परिस्थिती. त्याच्यानंतरच्या काळात ज्या ज्या वेळेस विलासरावजी बरोबर काम करणारे जे होते, मग बबराव काळे असतील, शंभरामाने असतील, प्रदीप राठीजी असतील, जीवाला जीव देऊन काम करणारे असतील, अशा लोकांची वेळ असताना त्यांना MLC कोणाला केले? उल्हास पवार पुण्यात छत्री तर पाऊस तिथं काम करायचे आले. गुणगुण साहेब त्या विदर्भात, साठे साहेब, जयंत आवाळे गेल्या वेळेस इथं कोणी दलित आमच्यापाशी मिळालं नाही साहेब. आमच्यापाशी 22 लाख लोकांमध्ये एकही दलित त्यांना मिळाला नाही. जाऊन इचलकरंजीहून जयंतराव आवाळेला आणले. त्यांनी सांगितले सोनिया गांधी आमचे नेते, त्यांनी जे देतील ते माहिती. अरविंद कांबळेचा तिकीट फायनल झाला, त्या माणसाचं कॅन्सल करून जयंत आवाळेला तिकीट द्या म्हणून सर. त्यानं त्या दिवशी निवडून आला, त्याच्यानंतर 5 वर्ष आम्हाला कधी दिसला नाही. ते बाबा कमीत कमी रात्रंदिवस येवला नाही, जावलं नाही, जावलं नाही, जावलं नाही. तुम्ही बोलवा, तुमच्या घरला यायला तयार आहे. काही जण चुकीची माहिती काल दिले, मी जाहीर सांगतो, लिंगायत समाज 100% तुमच्या बरोबर राहील. आज जाहीरपणे सांगतोय, कुठलाही लिंगायत म्हणला नाही. हा बरोबर आहे का? काळगे साहेब होते आमचे उमेदवार आहेत. माझी इच्छा आहे, त्यांना विनंती केली की आपण या इलेक्शनमध्ये थांबू नये. विनंती, जाहीर विनंती केली साहेब. घरी आल्यावर मी त्यांना विनंती केली, त्यांनी घरात बसून सांगतात, येत नाहीत, रोडवर येत नाही, तुम उधर जाओ, तुम इधर जाओ, हम इधर जाते. प्रचाराची पद्धत सांगायला लागलोय. मी त्यांच्याबरोबर गेले 40 वर्ष काम करतोय. काम करत असताना जी अडचण आलेली आहे, जे त्रास झालेला आहे, तरी आम्ही त्यांचंच नेतृत्व मान्य करून आम्ही काम केलेलं आहे. आजही करत होतो, उद्याही करणार होतो. पण तिथे त्यांची जे दिशा दिसली की आम्हाला म्हणायचं काँग्रेस, 6च्या 6 आमदार होते आमच्यापाशी काँग्रेसचे साहेब. औशाला काँग्रेस, निलंग्याला काँग्रेस, लातूरला काँग्रेस, उदगीरला काँग्रेस, अहमदपूरला काँग्रेस. ते सगळेच्या सगळे संपून टाकले, सगळे बीजेपी आणि दुसऱ्या पक्षाला मिळून. त्यांनी कोणी केलं नाही, यांनीच केलं.
मी सांगतो ना सर, अजून एक आमचे एक नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांना मुलं नाहीत म्हणून अडचण आहे, नाहीतर आमच्या जिल्हाभर फैललं असतं कारभार. दोन मुलं आहेत, एक आहेत आमचे नेते, माजी नेते अमित भैया देशमुख, दुसरे कर्तबगार, काहीच काम नाही, काही नाही, फक्त विलास रणबीरचा चिरंजीव म्हणून मला आमदारकी पाहिजे. योगदान काय काहीच नाही. आम्ही आता म्हणलो की पंचवार्षिक मध्ये अतिशय तळागाळाचा काँग्रेस वैजनाथराव शिंदे होते, अतिशय तळागाळातला कार्यकर्ता होता, तो आमदार झाला, चांगली गोष्ट आहे. नाना भिसे होते, चांगला झाला. हे पंचवार्षिक मध्ये हे राहतील, पुढच्या वेळेस जर दुसरा दिला तर मी खरे देशमुख साहेब न्याय देणार आहेत असं म्हणणार. पुढच्या काळात जर दिले त्यांनी धीरज भैयाच्या जागी दुसऱ्याने दिलं तसे. सांगण्याच्या मागला उद्देश आहे की तुम्ही आणि तुमचं कुटुंब आणि तुमचं प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, बाकीच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? जाहीर सांग, मराठ्याच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? जाऊ द्या बाकीचे, बाकीचे जे 40 वर्ष तुमच्या मागे काम करतात त्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? कुठं जायचं, कुठल्या पदावर जायचं? ठराविक लिमिटेड कंपनी 10-20 लोक, त्याच्यानंतर त्या लोकांनी बाकीचे या जिल्ह्यातले जेवढे काही कार्यकर्ते आहेत, जेवढे काही मतदार आहेत त्यांच्यासाठी काम करणं नाही, तर त्याच्यासाठी असा निर्णय घेतला. साहेबांना ताईला थांबवलं. कर्तबगार माणूस कसा असावा? संभाजी पाटलासारखा, त्याला कर्तबगार म्हणतात. स्वतःच्या आज्याला पाडून स्वतः निवडून आला, स्वतःच्या आईला थांबून खासदार केलाय, स्वतः थांबून मिनिस्टर झालाय. जे 35 वर्ष सत्ता आमच्याजवळ होती, देशमुखाजवळ होती जिल्हा परिषदेची, त्या बहादराला काढून महानगरपालिका आमच्याजवळ कोणी हात लावायची ताकद नव्हती, या बहादर काढून. हे साधी गोष्ट नाही साहेब, हे साधी आणि सोपी गोष्ट नाही. जिथं आमचं साम्राज्य या जिल्ह्यावर, या माणसाला याला कर्तबगार म्हणतात. तुम्ही वडिलाच्या नावावर येऊन मी म्हणलो मी आहे मुलगा म्हणून मला करा. कुठे गेले वोट? रुपाताईच्या वेळेस 53,000 शिवराज पाटील हारले होते. विलासरावजी थांबल्याबरोबर 1.25 लाख पण कुठून पैदा झाले का ते? लीड पहिला 3 महिन्यात, 9 महिने लागतात लेकर व्हायला. प्रकाश लगेच पास होते. हा 1,27,000 च्या लीडनं. सांगण्याच्या मागला उद्देश काय? काय केलं ते बसवराज पाटलांनी? अभिमन्यू पवार भले आपल्याच पक्षाचे, काल बोलल्यावर कळाले मला, काल संभाजीराव पाटलांनी जाहीरपणे सांगितल्यावर कळालं. अरे आमचा उमेदवार आम्ही थांबवला, तुम्हाला पाडा म्हणून कोण सांगितलं काँग्रेसवाल्याला?
पाडले कोण? आम्ही थांबलो, आम्ही बनी, पण पाडले कोण? काँग्रेसवाले. 6 महिन्यात आलेला जो माणूस 30 वर्ष काम करतोय बसवराज पाटील त्या भागात, 3 महिन्यातून 6 महिन्यात दिलेला उमेदवार 30 वर्षाच्या लीडने निवडून येतो. पण त्याला कोण? संभाजीराव पाटलांनी सांगितलं की आम्ही कोणी निवडून द्या म्हणलो नाही, तुमच्या लोकांनी येऊन निवडून दिले आम्हाला. कालचं जाहीर म्हणजे असं नाही, तिथं व्हिडिओ कॉल झालंय, पूर्ण राज्य ऐकलंय, मी एकटा सांगून त्यावेळेस मग अशा पार्टीत राहायचो. उद्या जर आमच्या पक्षात राहून जर भाजपला मदत करायचं असेल तर मी भाजपमध्ये गेलेलं का वाईट आहे? म्हणून असा निर्णय घेतला. बावनकुळे साहेब जाहीरपणे आज सांगतोय, तुम्ही आम्हाला काम द्या, आम्हाला जिम्मेदारी द्या, तुमच्या कार्यकर्त्यांना द्या, आम्हालाही द्या. तसं तुमचे कार्यकर्ते हे माझे सर्व सहकारी आणि मित्र आहेत, लहानपणापासूनचे आहेत. कोणी काही माझ्यापेक्षा वयाचा एकटा गोविंद सोडलं तर दुसरं कोणी मोठं नाही. राहिलं आमदार साहेब, कुठे गेले बाजारात साहेब, हे तर मागून आले, त्यांनी आणलेलं, त्यांनी गुळ लावून ठेवलं दोघा दोघाला, ते मुंडे साहेबांच्या माध्यमातून ते ह्यांना फायदा आलं 10 वर्ष त्यांनी गेले होते. तर एक मित्र सांगायचंय, भविष्यात आपण या राज्याचं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, महायुतीच्या नेतृत्वाखाली, एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली अशी शक्ती आहे. त्या महायुतीच्या शक्तीच्या मागे आपण सर्वजण थांबू. जसा या तालुक्याचा आणि या दोन्ही तालुक्याचा आणि या शहराचा सर्वांगीण विकास, साहेब नावाला मंत्री, आमच्या मंत्र्यापाशी जायचं असल्यास अपॉइंटमेंट, मॅसेज, नंतर लाईनवर, ते दारात कसलं काम करायचं तुझं सांग. जेवायला सोडून नाही कोणाला, नाश्त्याला सोडून नाही. तुम्ही जाऊन बघा, कोणी नाश्ता सोडून करत नाही, चहा सोडून पित नाही, जेवण सोडून पित नाही. सांगा, तुमच्या दारात येऊन काम करून देऊन दारात थांबणारा एक ना महाराष्ट्रात असा मंत्री आहे जे सर्वांगीण विकास करणार, सर्वसामान्यांच्या हातात हात मिळणारा, सर्वसामान्यांच्या हातात हात देणारा, सर्वाला नमस्कार करणारा, सर्वाला जोपून करणारा. इथंच नाही तर सर्व पक्षाला घेऊन, सर्व जाती धर्माला. काल आला साहेब महायुतीमध्ये, हे काल आले, कालच्या वेळेस हालत विचार.
आघाडीमध्ये असताना कुठल्याही भाजपवाल्याचं जर काम रुकलं असेल तर म्हणजे जाहीरपणे सांगतो, त्याच्या पूर्वीच्या काळात राज्यमंत्री असतात. आणि दुसऱ्याला सांगा साहेब, त्यांनाही कामं देऊन सांगा कधी तर तुमच्या मतदारसंघातले बोलून उगाच सहज सांगेल ते 10-20 कामं बघून घेऊ. जर अवघ्या 2 दिवसात नाही करून दिलं तर मी माझा राजीनामा देतो. राजकीय घेऊ नका, हे त्या माणसात जास्त असतं. कोणाच्याही हात जोड, कोणालाही पटवल, कशाही समजल, जाऊन त्याच्या उरावर बसल, छातीवर बसल, ते क्लर्क आहे, डेस्क ऑफिसर आहे, सेक्रेटरी आहे, बघणार नाही, ते मंत्रीपद काढून ठेवणार. असा एकमेव नेता आम्हाला मिळाला. गेल्या 50 वर्षाचा बॅकलॉग, अण्णा वाईट वाटून घेऊ नका आणि भालेराव साहेब वाईट वाटून घेऊ नका. 50 वर्षाचा बॅकलॉग अवघ्या ह्या 3 वर्षात त्या माणसाने पूर्ण केलं. करतो धरतो नाही, हवामहल नाही. आणि आता चॅलेंज त्याचा असा आहे, 6 महिन्यात तुमचे काय काम आहे सांगा, ते करून घ्या आणि त्याच्यानंतर मत मला द्या, हे म्हणायची ताकद ठेवून आहे. असाही आमचा मिळाला. तर साहेबाला ऐकायचंय मित्र, अजून बसू, प्रत्येकाच्या गावापर्यंत जाणार, घरापर्यंत. याचा पहिला आलो, आता येथून भविष्यात जातो. आणि तुमच्या सुखदुःखात कोणी असं समजायचं नाही तर हिंदू असेल, मुसलमान असेल, दलित असेल, जसा काल मी होतो आजही तोच आहे, उद्याही तेच राहील. तुमच्या सेवेत, तुमच्या अडचणीत 24 तास 365 दिवस मला आवाज द्या, मी तुमच्या सोबत आहे. एवढं बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.